मंडळी नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण गजानन विजय या ग्रंथाचा पंधरावा अध्याय ऐकणार आहोत. आज भाग दुसरा मी अपलोड करते आहे. पहिला भाग याआधी मी अपलोड केलेला आहे. पहिल्या भागात एक ते पंचेचाळीस ओव्या आहेत. त्या भागाची लिंक मी आज डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तोही भाग ऐका आणि आजचाही भाग ऐका. याच्या पुढच्या भागाची लिंक सुद्धा मी एक एक देत जाईन. तर सुरुवात करूया गजानन विजय अध्याय पंधरा भाग दोन. त्याआधी माझी सगळ्यांना विनंती आहे, Aaradhy paritosh चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओखाली कमेंट नक्की करा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर ऐकूया ओवी सेहेचाळीसपासून पुढे नव्वदपर्यंत. गणिगण गणात बोते, गणिगण गणात बोते, गणिगण गणात बोते. ओवी सेहेचाळीस. खापर्डे कोल्हटकर निघून गेले साचार, आला आठ दिवसांवर सभेचा तो दिवस पहा. वऱ्हाड सारे आनंदले, ज्यांना त्यांना वाटले, कधी टिळकांची पाऊले पाहू आम्ही को अकोल्यात. शके अठराशे तिसासी ती सभा होती वैशाख मासी, वऱ्हाड प्रांती अकोल्यासी उभारिलेल्या मंडपात. सण अक्षय तृतीयेचा वऱ्हाड प्रांती महत्वाचा, परिसमुदाय जनांचा मिळता झाला प्रचंड. तोच अखेरचा दिन त्या सभेचा होता जाण, लोक आले लांब लांबून लोकमान्यासी पहावया. शिवाय श्रोते त्या दिवशी महाराज येणार सभेसी, ऐसी खबर लोकांसी आधीच होती विबुध हो. मंडप चिकार भरून गेला, जो तो पाहू लागला, म्हणती काहो सभेला अजूनी न आले महाराज. परी ते सभा भरण्याआधी येऊन बैसले मंडपामधी, साधू आपल्या वाणीस कधी असत्य त्या न येऊ दे. सभे माझी उच्चस्थानी बसले होते कैवल्यदानी, गादीस लोडा टेकुनी जीवनमुक्त साधूवर. सिंहासनाच्या अग्रभागा टिळकांस दिली होती जागा, त्यांच्या सन्निध बसले बघा अण्णासाहेब पटवर्धन.
श्रीकृष्णाचा नंदन गणेश ज्याचे नामाभिधान, खापर्डे कुलाचा कुलभूषण, एक्या बाजूस टिळकांच्या दामले कोल्हटकर त्या ठाई, भावे व्यंकटराव देसाई सभेचे पुढारी पाही चमकत होते ते ठाया. आणिक व्याख्याते विद्वाने नेत्तर बसले होते सभोवार, त्यांचे वर्णन कोठवर करावे मी एक्यामुखे. सभेलागी आरंभ झाला, हेतू प्रथम निवेदिला, मग व्याख्यान सिंह उठला, टिळक बोला वयाते. दिवस आजचा धन्य धन्य आहे पहा हो सज्जन, स्वातंत्र्यासाठी ज्याने प्राण खर्चिले आपुले पूर्वकाली, त्या धनुर्धर योद्ध्याची वीरगाजी शिवाजीची जन्मजयंती आहे साची, म्हणून आपण मिळालो. त्या रणगाजी शिवाजीला रामदासे हाती धरिला, म्हणून त्याचा बोलबाला झाला भरतखंडामध्ये. तेवीच आज येथे झाले, आशीर्वाद द्याया आले श्री गजानन साधू भले आपुलिया सभेस. म्हणून शिवाजीचे परी सभा यशस्वी होवो खरी, अशाच सभेची जरुरी आहे सांप्रत राष्ट्राला. स्वातंत्र्य सूर्य मावळला, दास्यत्वाचा काळोख पडला, स्वातंत्र्य नाही जगी ज्याला तो समाज प्रेतवत. यासाठी म्हणून आहे करणे प्रयत्न, ज्या शिक्षणे करून राष्ट्रप्रेम वाढेल हो. ऐसे शिक्षण पुढिल्यांप्रती देणे भाग निश्चिती, ते शिक्षण हा भूपती देईल का हो अर्भकाला. ऐसे टिळक म्हणाले. महाराज आसनी उठून बसले, गरजून त्रिवार बोलले, नाही नाही ऐसे पहा. आवेशाच्या भरात बोलले गंगाधर सूत, जे बोलणे किंचित टोचून होते राजाला. त्या भाषणाचा रोख भला समर्थांनी जाणीला आणि हासत हासत शब्द केला, ऐशा रीती श्रोते हो, अरे अशानेच पडतात काढण्या दोन्ही दंडाप्रत. ऐसे बोलून गणगणात भजन करू लागले. सभा निर्विघ्न पार पडली, टिळकांची वाहवा झाली, खरे झाले त्याच साली समर्थांचे भाकीत.
भूपतीने टिळकाला एकशे चोवीसाखाली धरिला, दोऱ्या पडल्या दंडाला, आला प्रसंग शिक्षेचा. राजसत्तेची या पुढे कोणाचेही न चाले घोडे, वकील होते बडे बडे, ते झटू लागले टिळकांस्तव. प्रेमी मंडळी टिळकांची जी का होती जिव्हाळ्याची, त्यांनी परमार्थिक उपायांची केली योजना एक अशी. दादासाहेब खापर्डे हेही होते गृहस्थ बडे, ते उमरावतीहून मुंबईकडे जाऊ लागले खटल्यास्तव. अकोल्याच्या स्टेशनावरी कोल्हटकरास मधुरोत्तरी बोलते झाले ऐशापरी, ते थोडके सांगतो. तुम्ही जावे shegav सी, समर्था विनंती करा ऐसी, सोडवा बाळ टिळकासी, प्रसंग मोठा दुर्धर. मीच गेलो असतो तेथे, परी मी जातो मुंबई ते, तुम्ही जाऊन shegav ते विनंती करा महाराजा. लगेच बसला गाडीत कोल्हटकर टिळक भक्त, येता झाला shegav त स्वामी गजाननाकडे. तै महाराज मठाते निज आसनी निजून होते, तीन दिवस जाहले पुरते, परीन उठले यत्किंचित. कोल्हटकरही तोवरी बसला मठा भीतरी, जो का असेल बिगारी तो न ऐसे वागे कदा. कळकळ टिळकांविषयीची कोल्हटकरा पूर्ण साची, कमाल त्याने चिकाटीची केली असे आपुल्या. जाळा वाचून नाही कड, माये वाचून नाही रड, ऐसी आहे एक जाड म्हण म्हण मराठी भाषेमध्ये. चौथे दिवशी समर्थ उठले, कोल्हटकरास बोलते झाले, तुम्ही अलोट प्रयत्न केले, परी फळ न येईल त्या. अरे छत्रपती शिवाजीला रामदासांचा वशिला होता, परी तो कैद झाला बादशाही अंमलात. सज्जनांस त्रास झाल्याविना राज्यक्रांती होईना, कंसाचा तो मनी आणा, इतिहास म्हणजे कळेल. मी ही देतो भाकरी, ती खाऊ घाला लवकर, टिळकांप्रती अंतर यात काही करू नका. या भाकरीच्या बळावरी तो करील मोठी कामगिरी, जातो जरी फार दुरी, परी न त्याला इलाज. ऐसे ऐकता उत्तर साशंक झाले कोल्हटकर, समर्था करून नमस्कार, भाकरी करी घेतली. मंडळी, या होत्या नव्वदपर्यंतच्या ओव्या. याच्या पुढचा अध्याय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की ऐकू. आज एवढंच. धन्यवाद.